चला पोरो नमस्कार. खूप दिवसानंतर पुन्हा आपण आपल्या चॅनलवर लाईव्ह आलो. लाईव्ह येत असताना मागं फोटो दिसायला आहे आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो की एखादं स्टेज असेल आणि त्या स्टेजच्या बाजूचं पुढचं अंतर असेल तर ते 3 फुटाचं असते, पण त्या ठिकाणी यायला काही लोकांना जिंदगी देखील कमी पडते. पण एकदा माणसाला सक्सेस मिळालं तर ते यश वारंवार माणसाच्या जवळून जातं आणि त्या यशाला माणूस वारंवार गवसणी घालतो. आपण या अगोदर ज्या पोरीनं अतिशय संघर्ष केला, 7-8 वर्षाची मेहनत, अतिशय काबाड कष्ट, एक लेकरू, नवऱ्याची साथ आणि त्यातून तिनं पुन्हा एका पदाला गवसणी घातली. आपण याच्या अगोदर व्हिडिओ घेता घेता बोललो होतो, ती म्हटली होती की सर माझं PSIचंही काम होऊन जाईल, MPSC मंत्रालयाचे काम होईल. आणि तीच म्हणजे आपल्यापैकी संघर्षातून यशाला गवसणी घालणारी आपल्या महाराष्ट्रातच नाही तर महत्त्वाची गोष्ट, जो व्हिडिओ जवळपास फेसबुकला, यूट्यूबला, इन्स्टाला प्रत्येक ठिकाणी शेअर झाला होता, तर त्या ठिकाणी तिचा जो संघर्ष आहे तो संघर्ष पुन्हा आपल्याला जवळून पाहायचा आहे. या 3-4 महिन्यामध्ये तिनं केलेला अभ्यास आणि PSI strategy काय असते तिच्या तोंडून आपल्याला ऐकायचं आहे. पहिल्यांदा मी पल्लवीला विनंती करतो की तिने समोर यायचे, तुम्ही जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्या यूट्यूब चॅनलवर तिचं स्वागत करायचे. लक्षात घ्या, आता हा जो रिझल्ट आहे या रिझल्टमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा मी तिला काही प्रश्न विचारणार आहे की याच्या अगोदर आपण कनिष्ठ सहाय्य लेखा या परीक्षेमध्ये होती, बरोबर आहे? तर याबद्दल नेमकं त्यानंतर परीक्षा दिलेली आहे मंत्रालयाची आणि आता PSI. तर ही जी स्ट्रॅटर्जी आहे, कनिष्ठ सहाय्य लेखा जी परीक्षा होती चंद्रपूरला जॉईनिंग होणार होती, त्यानंतर काय झालं? बिंदास बोलायचं, कुठलाही ताण घ्यायचा नाही, काही नाही. आणि
नमस्कार सर्वांना. याआधी तुम्ही मला यूट्यूबला बघितलेलंच आहे सरांच्या चॅनलला. याआधी माझी चंद्रपूर जिल्हा परिषद कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदावर निवड झालेली होती. पण PSIचं ग्राउंड आणि इंटरव्ह्यू बाकी होता, त्याची तयारीही चालू होती. आणि आता नुकतंच 2 दिवसाखाली PSIचा रिझल्ट लागला, त्यामध्ये माझी निवड झालेली आहे PSI या पदावर. आणि माझी इच्छा होती की PSI पद मिळावं किंवा त्या पदावर मी काम करावं, तर ते स्वप्न कुठेतरी आज पूर्ण झालेलं आहे.
बरं चालतं. ही जी PSI परीक्षा आहे, बरोबर आहे? आता हे PSIमध्ये प्रिलिम असती, मेन्स असती, त्याच्यानंतर ग्राउंड असते, त्यानंतर मुलाखत असते. तरी नेमके कसे टप्पे पार पडले, किती मार्क पडले, आपण कोणत्या कॅटेगरीमधून कोणत्या प्रवर्गातून ही परीक्षा कशी दिली, एक 2-3 मिनिटामध्ये ते कव्हर करायचे.
PSI या पदासाठी तुम्हाला एकूण 4 टप्पे पार करावे लागतात. आधीचा टप्पा म्हणजे प्रिलिम्स, त्यामध्ये मला 49 मार्क होते. त्याचा रिझल्ट आमचा म्हणजे EWS open EWSमधून माझा रिझल्ट आहे. 44 मार्कावरती तो रिझल्ट लागलेला. आणि त्याच्यानंतर जी मेन्सचा पेपर असतो त्यामध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 असतो. पेपर 1मध्ये फक्त मराठी, इंग्लिश हे 2 सब्जेक्ट आणि पेपर 2मध्ये तुम्हाला लॉ 60 मार्काला आणि बाकी विषय 40 मार्काला असतात. ते मेन्सचं झाल्याच्यानंतर ग्राउंड 100पैकी 60 मार्क घ्यायचे असतात. ते क्वालिफाय झाल्याच्यानंतर तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला पात्र होता, ते इंटरव्ह्यूचे मार्क मिळून आणि मेन्सचे मार्क मिळून तुमचा रिझल्ट लागत असतो. त्यामध्ये मला 286 मार्क आलेत. म्हणजे मेन्सचे 260 मार्क आणि इंटरव्ह्यूला 26 मार्क असे मिळून 286 मार्कावर माझं हे सिलेक्शन झालेलं आहे.
चला, प्रथमतः खूप खूप अभिनंदन. पहा, लक्षात घ्या, <clears throat> आता हे चॅनल बी असेल, मी का असेल का कोणी का असेल, तुम्ही सक्सेस झाल्यावरच तुम्हाला पुढं बोलवल्या जाते. पण त्या सक्सेस मागं मी वारंवार म्हणत असतो की एक दिवस तुम्हाला सुखाची झोपायची असेल तर अनेक रात्र जागाव्या लागतात आणि त्या वाईट काळामध्ये, चांगल्या काळामध्ये काही लोक आपल्याला साथ देत असतात. तिच्याही वाट्याला तो संघर्ष आलेला आहे. त्याच्यानंतर लेकरू, त्याच्यानंतर लग्न, परिवार, आणि तो परिवार पुन्हा महत्त्वाची गोष्ट साधंसुद्धा नाही की घरच्यांना बढियापैकी लग्न लावले, त्याच्यानंतर तू इकडं आली आहे, छानपैकी अभ्यास करायली, असं नाही आहे. त्याच्यानंतर नवऱ्याची साथ, ह्या साध्या गोष्टी नसतात. त्याच्यातून तिनं तिचा रिझल्ट आणला आहे. 286 मार्क आहेत आणि EWSमध्ये चौथ्या क्रमांकावर तिचं सिलेक्शन झालेलं आहे. यादी पण लागलेली आहे. येणाऱ्या काही काळात लवकरच ती MPL असेल. त्यानंतर छानपैकी 9 mm पिस्टल असेल, 9 mm पिस्टल असेल, त्यानंतर बढियापैकी रेड बेल्ट असेल, रेड शूज असेल, पी कॅप असेल, त्याच्यानंतर हाईट बीट तर तुम्ही पाहिलेलीच आहे. छानपैकी एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एखाद्या पॉईंटला जेव्हा ती नोकरी करेल आणि गोरगरीब पोरी जेव्हा रस्त्यानं जातील, शिकताना असतील, क्लास असतील, तर तेव्हा ती त्यांना नक्की एक आयडिओलॉजी असेल. पण पहा, आयडिओलॉजी पाहत असताना आवर्जून मी सांगेल की तिचा MPSC क्लर्कचाही रिझल्ट आले यायचा बाकी आहे, तो पण येणार आहे. याच्या अगोदर सहाय्यक लेखाचाही रिझल्ट आलेला आहे. पण हे करत असताना तिला जे आवडत होतं, आणि मी तुम्हाला नेहमी म्हणतो, जैसा तुम सोचोगे वैसा तुम हो जाओगे, इसलिए सोचना जरुरी आहे. पण ते करत असताना एवढे यशाला गवसणी घालत असताना काही फटुरे बिटुरे असतात. एखादी गोष्ट बाबा केवळ जातीयता, धर्म आणि तो विवाह याच्या बाहेर कुठंतरी पडावं लागेल. तिनं केलेला संघर्ष गेला चुलीत. तिनं 10 तास लॅब धरली, त्या लॅबमध्ये अभ्यास, लेकराकडे तिला प्रेम देता आलं नाही, नवऱ्याच्या ज्या काही महत्त्वाची गोष्ट, तो कुठंतरी ड्युटी करतो, काम करतो, त्या नवऱ्याला टायमावर डबा देता आला नसेल. ह्या प्रत्येक भौतिक सुखाचा त्याग करून तिनं जो रिझल्ट आणला त्या रिझल्टला सलाम करण्याऐवजी आपण काय केलं, पहिल्यांदा तिचा विवाह पाहिला, त्याच्यानंतर तिची कास्ट चेक करण्याचा प्रयत्न केला. पहिल्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलं बाबा की कधी कधी समजून घेत जा, प्रत्येकच ठिकाणी प्रत्येक घेतलेला कोणी निर्णय हा योग्यच असतो असं नाही. पण बापाचा सन्मान उंचवण्यासाठी तिच्या बापानं समजा तिचा विवाह होत असताना जर सपोर्ट केला असता, तिच्या बापाला वाटलं असतं काही हरकत नाही, तर पल्लवी या ठिकाणी PSI नसती, पल्लवी या ठिकाणी सर्वात मोलाची सहाय्यक लेखाय नसती आणि पल्लवीनं स्पर्धा परीक्षेची तयारी पण केली नसती. का तर आपला नवरा कुठंतरी 10, 15, 20 हजारावर काम करायला आहे, घरची परिस्थिती हालाकीची आहे, त्यानंतर आपण मायबापाच्या विरोधात जाऊन लग्न करण्याचा प्रयत्न केलाय, लग्न केलंय, लेकरू झालंय, संसार थाटलाय. पण हे थाटत असताना मायबापाला आपण तेव्हा शिकत असताना शब्द दिला होता, मला शिकायचंय, मोठं व्हायचंय, पण त्याच्यातून आपण हे पाऊल उचललंय, तर हे पाऊल योग्य कसं करायचंय यासाठी फक्त तिनं अभ्यास केला होता. मी त्याला एक आवर्जून सांगेल की बाबा इन्स्टावर काल परवा आपण एक व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तिचं मन दुखावलं की सर काही मुलं वाईट कमेंट करतात. तर आवर्जून लक्षात घ्यायचं, आपल्याबद्दल आपण हयातीत असताना, जीवन जगत असताना काही फटुरे वाईट साईड बोलत असतील तर अगर तुम्हारे पीठ पीछे तुम्हारी बात हो रही है, इसका मतलब तुम में कोई बात है.
अगर पीठ पीछे तुम्हारी निंदा हो रही है, इसका मतलब तुम जिंदा है. लोकांना देवाला सोडलं नाही. या देशात समाजसुधारक विचारवंत जिवंत होते तोपर्यंत त्याला दगड धोंडे आणले, ते गेल्यावर कुठंतरी त्याला चांगले म्हणण्याची प्रथा या महाराष्ट्रात आहे. सिंधुताई सपकाळ म्हणल्या की या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर पहिले मरावं लागते. म्हणून असल्या लोकांचा विचार करण्यापेक्षा त्याच्यामध्ये 90% लोकांनी ज्या संघर्षाबद्दल आपल्याला शुभेच्छा दिल्यात, अभिनंदन केले, त्याची ती कृती, त्या लोकांनी केलेलं अभिनंदन हेच आपल्याला मोठं जाण्यासाठी वाटचालीसाठी कामा पडणार हे आपण लक्षात घ्यायचं. यामध्ये आता रिझल्ट आला आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते, आपण कुठल्याही यशाला गवसणी घालताना लोकमतवर पहिल्या पेपरवर आलेली पहिल्या पेजला नांदेड जिल्ह्यामध्ये ही बातमी आहे. हीच बातमी मला सांगा हिच्या वडिलांनी पाहिली, कदाचित भावकीने डायलॉग घालले असतील, त्या भावकीच्या घरात पेपर पडला आणि पेपरवर पल्लवीचा झपकन फोटो दिसल्यावर अनेकांना ताणही आला असेल. अनेकांनी महत्त्वाची गोष्ट शुभेच्छाही मनातल्या मनात दिल्या असतील. ज्या लोकांनी घरी येऊन मायबापापाशी डायलॉग घालला की तुमचं असं झालं, नाक कमी झालं, हे केलं, आमकन ढमकन, त्याही लोकांना पल्लवीचं त्या दिवशी स्टेटस ठेवलं होतं, शुभेच्छा अभिनंदन. म्हणून काय असतंय, कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती. लोक येतात बोलतात, त्याचा विचार करायचा तर आपण प्रत्येक ठिकाणी काय करणार, अंकुचित जाणार. या जगातले अनेक लोक आपल्या ध्येयापर्यंत न पोहोचण्याचं एकमेव कारण काय आहे, तर लोक काय म्हणतील हा विचार केला. हेच जर समजा पल्लवीचे वडील उद्योगपती असते, पल्लवीचे वडील फिल्म इंडस्ट्रीमध्ये कामाला असते, तर पल्लवीनं कोणत्या कास्टमध्ये लग्न केलंय हे कोणत्याच हरामखोरांनी विचारलं नसतं, कोणत्याच हरामखोरांनी कमेंट केली नसती. हे काय माहिती आहे का, आपण गरीब आहे का, तर आपल्याला गरिबीचा लय मोठा राग आहे, आणि आपण श्रीमंत बी झालो नाही तरी आपल्याला गरिबीचा राग आहे. श्रीमंत बोकांडीवर घ्यायची सवय. म्हणून पहिले आपल्या लेकरांना मोठं करा. आपल्या लेकरांनी एखाद्या यशाला गवसणी घातली आहे, एवढा प्रचंड तिनं मेहनत घेतली आहे, लेकरू आहे, नवरा आहे, फॅमिली आहे, त्याच्यातून वेळ काढलाय. ग्राउंडचा आणि तिचा काहीच संबंध नाही. 60 मार्क आहेत ग्राउंडला, 60 मार्क घ्यावे लागतात. ते कसे घेतले तिचं तिला माहिती आहे, कारण तयारी करायची सरळ सेवेची, कुठतरी आपण लागलो पाहिजे हे तिचं स्वप्न होतं. त्याच्यातून ग्राउंड काढले, त्याच्यातून ओरल काढली, त्याच्यानंतर मेनचा पेपर काढलाय, प्रिलिम क्रॅक केली, याच्या अगोदरही तयारी करताना 1-2 मार्कांना रिझल्ट गेलाय. आणि एवढं करून ते करत असताना तुम्ही फक्त काय आपण गरीब आहे, ती एक गरीबाची मुलगी आहे, मग काय करायचं, तिचा विवाह कोणता आहे, कोणत्या कास्टसोबत आहे, हे पाहणं भंगार धंदे बंद करा जरासे. आपल्या लेकरांना, आपल्या लोकांनी आपल्या लोकांना मोठं करणं काळाची गरज आहे. पहा लक्षात घ्या, तिच्या संघर्षामध्ये तिच्या नवऱ्याचं फार मोठं योगदान आहे. तेच मी तिला विचारणार आहे की नेमकं नवऱ्याकडून कसा सपोर्ट मिळाला याच्याबद्दल ती बोलणार आहे आपल्याला.
माझे मिस्टर म्हणजे माझ्या वडिलांचं दुसरं रूप आहे माझ्यासाठी खरं तर. कारण जेवढं माझे वडील झटले असते कदाचित माझ्या स्वप्नासाठी, तेवढंच माझ्या मिस्टरांनी खूप प्रयत्न केलेले आहेत माझ्यासाठी. म्हणजे इवन सरांची जेव्हा मी बॅच केली होती 2020ला, मला आठवतं, मी सरांची एक बॅच करून कंप्लीट करून त्याच्यानंतर जेव्हा मी प्रिलिम्स क्रॅक केली, त्याच्यानंतर जो मेन्सचा वेळ होता माझा, म्हणजे मेन्सच्या काळामध्ये अशी स्थिती होती की मी सकाळी 7 वाजता स्वयंपाक करून घरातून बाहेर पडायचे लॅबसाठी आणि त्याच्यानंतर माझ्या मुलीचं शाळेत जाण्यापासून जे तिला खाऊ घालण्यापर्यंत सगळं माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ती जेव्हा शाळेतून यायची 2 वाजता, म्हणजे मी सकाळी 7 ते 2चा जो मॉर्निंगचा फ्रेश टाईम असतो तो पूर्ण वेळ अभ्यास करायचे. त्याच्यानंतर 2 वाजताच्या नंतर पण 5 वाजता म्हणजे माझे मिस्टर जिथं काम करतात तिथलच्याही लोकांनी खूप सपोर्ट केलेला आहे आम्हाला. म्हणजे माझी एक्झाम असल्यावर त्यांना घरी लवकर पाठवणे किंवा मग तुम्ही घरी लवकर जाता म्हणून कधीच त्यांनी पेमेंटच्या बाबतीत कशाच्याही बाबतीत आर्थिक अडचणी नाही येऊ दिल्या. माझ्या ह्या यशामागे असे बरेचसे लोक आहेत ज्यांनी मला सपोर्ट केला आहे. जेवढे विरोधक आहेत, मी जेवढं म्हणते तेवढेच काही चांगले पण लोक आहेत. म्हणजे
नाही, पहिली गोष्ट तुला विरोधकच नाही.
<laughs>
विरोधक सक्सेसला हा विरोधक नसतो. आज काही दिवस बोलतील काही लोक, तेच नंतर ज्या लोकांनी डायलॉग घालल्या तू ड्रेसवर असल्याच्या नंतर तुझ्यासोबत फोटोही काढायला येतील, ते आपले विरोधक नाही.
हो सर, हो सर. बाकी मग माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केलेला आहे मला अशा पद्धतीने. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जे माझ्या म्हणजे जे घराच्या बाजूला राहतात, आमच्या बाजूच्या आंटी, अडीअडचणीला लेकराला सांभाळणं, ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. माझ्या सासूबाई प्रिलिम्स मेन्सच्या वेळेस माझ्यासोबत नव्हत्या, पण मी जेव्हा ग्राउंड करायला ग्राउंडची जेव्हा वेळ होती तेव्हा ॲक्च्युली घरामध्ये वेळच देणं व्हायचं नाही. सकाळी ग्राउंड करायचं, परत दुपारी ग्राउंड करायचं, कारण ग्राउंडचा आणि माझा काही दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे.
संबंध.
त्यामुळे मुली तिकडे समोर पळालेल्या असायच्या आणि मी इकडे मागेच, सगळेजण माझ्याकडे बघायचे समोरून की ही कुठं येतं, ही मागेच कुठंतरी आहे. म्हणजे ग्राउंडचा आणि माझा काही संबंध नव्हता, पण केल्यानं सगळं काही होऊ शकतं सर. माझा तरी अनुभव आहे की आपण जर एखादी गोष्ट ठरवली की ती मला करायची आहे, ती मिळवण्यासाठी पूर्ण कायनात तुमच्यासोबत असते ती तुम्हाला देण्यासाठी. त्यामुळे एखादी गोष्ट ठरवून तुम्ही ती मिळवू शकता. सासूबाईंना पण thank you बोलते की ग्राउंडच्या वेळेस घर सांभाळणं, लेकरू सांभाळणं, ह्या गोष्टी म्हणजे मी जरी 2 टप्पे पार केले असते आणि तिसऱ्या टप्प्यात जर मी हारले असते तर मी ह्या PSI पदावर पोहोचू शकले नसते. म्हणून माझ्या एक्झामच्या प्रत्येक टप्प्यावर ज्या लोकांनी मला साथ दिली आहे त्यांना खरंच thank you बोलू इच्छिते. आणि मी माझ्या म्हणजे मीपणामुळं किंवा माझ्या एकटीमुळं इथंपर्यंत नाही आहे, ह्या सगळ्या लोकांमुळं मी आज इथंपर्यंत आली आहे. त्यामुळे खरंच thank you म्हणते. आणि माझ्या मिस्टरांना विशेष करून thank you बोलू इच्छिते. अक्षरशः एक्झामला जाताना असं म्हणजे कदाचित आपला 10वीचा जरी निकाल आला तरी आईवडिलांना खूप आनंद असतो. माझ्या एक्झामला जाताना मी माझ्या मिस्टरांच्या पाया पडून जायचे. त्यांनी मला म्हणायचे की मी तुझ्या तर मित्राप्रमाणे आहे, पण माझ्यासाठी खरंच म्हणजे माझ्या वडिलांप्रमाणे आहेत ते मला. मला माहिती नाही अरेंज मॅरेज केल्यावर कसा नवरा भेटला असता, पण माझा निर्णय जरी लग्न करण्यात चुकला असता तरी जीवनसाथी निवडण्यामध्ये बिलकुल चुकलेला नाही आहे, एवढं मी सांगू इच्छिते बस.
चला पहा, लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी काही इथं लव्ह मॅरेजचं समर्थन करण्याच्या उद्देशाने नाही, पण तिनं घेतलेला निर्णय हा त्या काळी काही लोकांच्या दृष्टिकोनातून चुकीचा असेल, पण तो चांगला कसा आहे हे तिनं सिद्ध करून दाखवलं आहे.
आणि चांगला करायचं सिद्ध करून दाखवण्यासाठी पहिल्यांदा आपलं रक्त सळसळता लागते आणि डोकं शाबूत लागते. मायबापाच्या कष्टाची जाणीव होती, संस्काराची जाणीव होती. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, ती मॅच्युअर्ड होती. तिने काय 12वी झाली, लव्ह मॅरेज केलं, लग्न केलं, लेकरं पैदा केले, बढियापैकी संसार केले असं नव्हतं. मॅच्युअर्ड होती. त्यामुळं हा जो सल्ला आहे, लव्ह मॅरेजचा मॅटर आहे, मायबापाचा सन्मान आपल्याला जपावा लागतो, ती गोष्ट बरोबर आहे. पण तिनं काय केलंय, मायबापाचा सन्मान उरफाटा आणखी द्विगुणित केला आहे. पेपरवर बातमी आल्याच्या नंतर बापाला 50 वेळा विचार करावा लागला असेल की नक्कीच बाबा आपल्या पोरीनं नाव कमवले. त्यामुळं बापानं त्या काळी विरोध केलाय, बापानं त्या काळी डिवचलंय, म्हणून तिच्या सक्सेसमध्ये पहिल्यांदा सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर ते बापाचा आहे. कारण बापानं त्या काळी जर जवळ घेतलं असतं, बापानं सर्व गोष्टी ऐकल्या असत्या, मॅनेज केलं असतं, ही माहेराला गेली असती, बढियापैकी तिकडं राहिली असती, पुन्हा आली असती, तर हिला अभ्यास करावा अशी कुठलीच अडचण हिच्या नशिबात नव्हती ना. ती अडचण कोणती होती की मला घरचे जवळ घेत नाहीत, आपल्या नवऱ्याची पण परिस्थिती हालाकीची जराशी बेजार आहे, त्यामुळे तिनं अभ्यास केला आहे. म्हणून तिच्या सक्सेसमध्ये सर्वात मोठा पहिले वाटा कोणाचा असेल, बापाचा. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तिला ते पर्वत चढायचं आहे त्यावेळेस अडचणी ज्या निर्माण झाल्या, मग त्या काळी आपल्या पायाखाली फुलांची गादी निर्माण करण्याचं काम तिच्या नवऱ्याने केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम मुलींना विनंती करतो, बहिणींना विनंती करतो, पोरियो, मायबापाचा सन्मान आपल्याला दोन्ही गोष्टीनं करून देता येतो. तो करत असताना आपलं पेपरवर नाव आलं पाहिजे, ते नाव अशा दृष्टिकोनातून आलं पाहिजे. पिंपळगावची पहिली PSI झाली पल्लवी. त्यानंतर लक्षात घ्या, आईवडिलांच्या स्वप्नासाठी ती झिजली, ही टॅगलाईन सर्वात महत्त्वाची आहे. तिला विचारलं मी जेव्हा सहाय्यक लेखा झाल्याच्या नंतर तू झाली बा, बरोबर झाली, ती म्हणली नाही, मला माझ्या मायबापाच्या स्वप्नासाठी, मायबापाच्या कष्टासाठी मला आगळं वेगळं पद मिळवायचे. तिनं तिच्या नवऱ्यासाठी, फॅमिलीसाठी सहाय्यक लेखा बढियापैकी जॉईन केली असती, पगार झाला असता, घरही बरोबर झालं असतं. पण तिचं म्हणणं काय होतं, मला आज माझ्या आईवडिलांना आणखी काहीतरी वेगळं दाखवायचं की मी ते करू शकते. मी का बाजूला गेले तर पहा, लक्षात घ्या, मायबापानं धुडकारलं नाही. लेकरू एखादं समजा मांडीवर त्यानं सी केल्याच्या नंतर मांडी मायबाप कापून टाकत नाहीत, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट, तिच्या सक्सेसमध्ये आईवडिलांचा फार मोठा वाटा आहे, त्यानंतर नवऱ्याचा वाटा आहे, सासूचा वाटा आहे. त्या काळात ज्या ज्या ठिकाणी शिकली, ती कोणते पुस्तक वाचले, त्या प्रत्येक शिक्षकांचा, लेखकांचा वाटा आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रातल्या मुलींना एक विनंती आहे, मायबापाचा सन्मान जिंका. त्या ठिकाणी साथीदार निवडताना आपण मॅच्युअर्ड आहात का? त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, ही जात, हा धर्म हे कुठं पाहिलं जातंय, तर आपली गरिबी हे म्हणून पाहिलं जातं. हे जर आपण लॉर्ड, श्रीमंत घरचे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये मुंबई दिल्लीला राहणार असेल तर तिथं जातीला कुत्रं विचारत नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाण्यापेक्षा गुणवान व्हा, सिलवान व्हा. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, यश संपादन करा आणि आपल्या मायबापाचं नाव मोठं करा. जेव्हा तुम्ही सक्सेस झाला, ते सक्सेस झाल्याच्या नंतर त्या सक्सेसचा जो काही सर्वस्व आहे ते मायबापाला अर्पण केलं की ते विचार करत नाहीत. मायबापाची इच्छा काय असते बाबा की आपल्या पोरीनं जातीयतेचा विचार बाप का करतात, तर सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, ही भावकी, हे दलिंदर गावातले, हे डायलॉग मारतात म्हणून मायबापाला ताण आहे. नाहीतर आपल्या पोरीचं कल्याण व्हावं हे जगातल्या प्रत्येक बापाला वाटते. ती कोणत्या जातीत गेली, कोणत्या धर्मात गेली याच्याशी बापाला हे नसते, पण हे बाजूचे लोक डिवचतात, बाजूचे लोक ताण देतात म्हणून बापाला विचार करावा लागतो. म्हणून बाप हे जे मॅरेज असतं, लव्ह मॅरेज असेल, आंतरजातीय विवाह असतील, त्याच्या विरोधात असतात. त्यामुळे ही गरिबी त्याला अडचण आहे. या जगात दोनच धर्म आहेत पल्लवी, सर्वात महत्त्वाचे दोन धर्म म्हणजे एक गरीब आणि एक श्रीमंत. हे दोन धर्म मिटल्याशिवाय खऱ्या अर्थाने ह्या बाकीच्या जातीला कोणी थारा देणार नाही. तुझ्या यशाला, तू मिळवलेल्या सक्सेसला, त्याच्यानंतर तुझ्या नवऱ्याच्या कष्टाला आणि मायबापाने त्या काळी तुला म्हणजे जाणून बुजून म्हणा जो विरोध केला, त्या विरोधाचं प्रतीकच तुझं PSIचा रिझल्ट आहे. म्हणून त्या मायबापाच्या सर्वांच्या कष्टाला, श्रमाला सलाम करतो. तुला भावी वाटचालीची शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात लवकर बढियापैकी तू ड्रेसवर येशील, एखाद्या तालुक्या जिल्ह्यामध्ये ती नोकरी करशील. ती नोकरी मात्र एक छान पद्धतीने करायची. ज्या ठिकाणी एखादा शोषित घटक आहे, एखादा गोरगरीब आहे, त्याच्याकडून म्हणजे त्याला आपण योग्य न्याय देऊ शकलो पाहिजे. न्याय देत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, तो घटना तत्वाला धरून असावा आणि खऱ्याला खरा असावा. त्यासाठी भरभरून तुला शुभेच्छा. स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीमार्फत तिच्या पुढील वाटचालीसाठी तिच्या परिवाराला, तिला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तिच्या मुलीला भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, 2 मिनिटं ती बोलणारी आहे का?
प्रत्येक मुलींसाठी मला एक गोष्ट बोलायची आहे. तुम्ही प्रत्येकाच्या सक्सेस स्टोरीज जरी ऐकल्या, कोणाची स्ट्रॅटेजी जरी ऐकली अभ्यासाची, तरी पण स्वतःची एक स्ट्रॅटेजी ठेवा आणि त्या स्ट्रॅटेजीने अभ्यास करा. आणि कुणाच्या पण लाईफविषयी जरी ऐकलं किंवा कुणाच्या मॅटरविषयी जरी ऐकलं तरी पण त्याचं कंपॅरिझन स्वतःच्या लाईफशी नका करू. म्हणजे मी केलं म्हणजे तुम्ही पण करा असं डोक्यामध्ये नका आणू. कारण मला माझे मिस्टर भेटलेत, माझं नशीब चांगलं आहे. तुमच्या आयुष्यात पुढं काय होईल त्यासाठी तुम्ही जिम्मेदार आहात. म्हणून बी कॉन्फिडंट आणि बी अलर्ट राहून आपल्या जीवनाचे निर्णय घ्या. कुणाशीच कंपॅरिझन करून स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका, एवढंच सांगू इच्छिते बस.
म्हणजे कुठलंही यश मिळवा, पण ते मिळवत असताना किंवा कुठलंही पाऊल उचलताना 20-22 वर्ष आपल्या बापानं आपलं पालनपोषण केलंय, त्या बापाचाही सन्मान प्रत्येक मुलीनं जपावा, एक भाऊ म्हणून हा सल्ला द्यायलो. सर्वांना शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला.